vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal. आज भारतीय सौर दिनांक 29 वैशाख 1946, 19 मे 2024. आज आपल्या शब्द एकादशी या मालिकेचा भाग 13वा. मागच्या भागात आपण वरुथिनी एकादशीची माहिती पाहिली. आज आपण मोहिनी एकादशीची माहिती पाहणार आहोत. मोहिनी एकादशी. मोहिनी हा भगवान विष्णूंचा एकमेव स्त्री अवतार आहे. पुराणात असे सांगितले गेलेले आहे की ज्यावेळी देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्र मंथन झाले आणि समुद्र मंथन चालू असताना त्यातून अमृताचा कलश प्राप्त झाला. स्वाभाविकच देव आणि दानव या दोघांनाही तो कलश हवा होता. कलशातील अमृत त्यांना प्राशन करायचे होते. अमृत कोणाला मिळायला हवे यातून त्या दोघात वाद सुरू झाला. वाद थांबायचे काही लक्षणच नव्हती. यावेळी भगवान विष्णूने मोहिनी रूप धारण केले आणि सज्जनांनो, ज्या दिवशी श्री विष्णूने मोहिनी रूप धारण केले तो दिवस होता वैशाख शुक्ल एकादशी. यामुळे या एकादशीला मोहिनी एकादशी असेही म्हणतात. भगवान विष्णूने मोहिनी रूप धारण केलेले बघून त्या सुंदर अशा रूपावर दानव मोहित झाले आणि त्यांना काय कळं ते कळेनासे झाले. आणि या सगळ्यात त्या दानवांचा पराभव झाला आणि देवांचा विजय झाला, अशी आख्यायिका पुराणात नमूद केलेली आहे. ह्या एकादशीचे दैव श्री नारायण आहेत. हे व्रत केल्याने भगवान श्री कृष्ण प्रसन्न होतात. या व्रतामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. या एकादशीविषयी भगवान श्रीकृष्णाने असे सांगितले आहे की ज्याप्रमाणे नागांमध्ये शेषनाग, पक्ष्यांमध्ये गरुड, सर्व ग्रहांमध्ये सूर्य, यज्ञांमध्ये अश्वमेघ आणि देवतांमध्ये विष्णू आहेत, त्याचप्रमाणे एकादशीचे व्रत हे सर्व व्रतामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो तो भगवान विष्णूंना खूप प्रिय होतो. मोहिनी व्रत व पूजाविधी. सर्व एकादशी व्रताप्रमाणेच या एकादशीच्या पूजेचा विधी आहे आणि या व्रताचे पूजनीय देवता भगवान विष्णू आहेत.
पहाटे लवकर उठून स्नान झाल्यावर विष्णूंची पूजा करण्यापूर्वी संकल्प सोडावा. मनोभावे पूजा करून आजच्या दिवशी श्री विष्णूंची मोहिनी रूपात पूजा करावी. या दिवशी उपवास करावा. एकादशी कथासार या दिवशी ऐकावा. कथासार ऐकल्याने सर्व समस्या दूर होतात. सर्व पापांपासून मुक्ती मिळून मोक्ष प्राप्त होतो. विष्णू देवाला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावीत. धूप दीप लावून नैवेद्य दाखवावा. नैवेद्य म्हणून भगवान विष्णूंना गाईच्या दुधापासून बनवलेली खीर अर्पण करावी. आरती करून कापूर वाळावा. असे केल्याने विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी श्री विष्णूसोबत रामाची देखील पूजा केली जाते. नेहमीप्रमाणे रात्री देवाचे कीर्तन करावे आणि त्या रात्री मूर्तीजवळच झोपायला हवे. आपणा सर्वांना ठाऊक आहेच की भगवान श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. या दिवशी घरात तुळशीचे एखादे रोप अवश्य लावावे. आणि बरं का, तुळशीचे रोप नेहमी पूर्व दिशेलाच लावावे. या दिवशी झेंडूची फुले देखील लावणे शुभ मानले जाते. झेंडूचे फूल लावावे आणि ते लावताना उत्तर दिशेला असावे. व्रतकथा. पौराणिक मान्यतेनुसार एकादशीच्या विविध कथा सांगितल्या जातात. मोहिनी एकादशीची कथा श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितली होती ती अशी. युधिष्ठिराने श्रीकृष्णांना विचारले की, देवा, वैशाख महिन्यातील एकादशीला काय म्हणतात, तो तिची कथा काय? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की ही कथा महर्षी वशिष्ठांनी श्रीरामचंद्रांना सांगितलेली आहे. श्रीराम म्हणाले की, गुरुदेव, सर्व पापांचे व दुःखाचे नाश करणारे एखादे व्रत मला सांगावे. सीतेचे अपहरण झाल्यानंतर तिच्या विरहात मी खूप व्याकुळ होऊन मनाची शांती आणि समाधान बिघडलेले आहे आणि हे परत प्राप्त करण्यासाठी मला एखादे व्रत सांगावे. रामाची विनंती ऐकून वशिष्ठ ऋषींनी रामाला मोहिनी एकादशी करण्यास सांगितले. या एकादशी व्रत दूर केल्यानंतर सर्व दुःख दूर होतात. मोह माया यापासून दूर राहायचे असेल तर मोहिनी एकादशीचे व्रत हे उत्तम आहे. प्रभू श्रीरामाने एकादशीचे व्रत केलेले आहे. व्रतकथा 2. सरस्वती काठावर भद्रावती नावाच्या नगरीत द्युतिमान नावाचा चंद्रवंशी राजा राज्य करीत होता. त्याच राज्यात धनपाल नावाचा वैश्य देखील राहत होता. तो धनधान्याने संपन्न व पुण्यवान होता. तो अत्यंत धर्माळू आणि विष्णुभक्त होता. त्याने नगरात अनेक ठिकाणी तलाव, विहिरी निर्माण केल्या. विविध प्रकारचे वृक्ष रस्त्याच्या बाजूने लावून हिरवीगार सावली निर्माण केली. अशा या विष्णू भक्ताला 5 पुत्र होते. सुमना, सद्बुद्धी, मेधावी, सुकृती, दृष्टबुद्धी अशी त्यांची नावे होती. या 5 मुलांपैकी दृष्टबुद्धी हा कधीच वडिलांची आज्ञा मानत नसे. तो खूपच महापापी होता आणि त्याची संगतही चांगली नव्हती. परस्त्रीकर भोगविलासात तो रमत असे, वेश्यागमन करायचा, वाईट मनुष्याच्या संगतीत जुगार खेळायचा आणि या सर्वासाठी तो वडिलांचे पैसे खर्च करायचा. त्याचे असे वर्तन पाहून त्याला अनेक वेळा वडिलांनी समजून सांगितले, पण समजून सांगितल्यानंतरही त्याच्यात काही बदल न झाल्याने त्याला घराबाहेर काढून देण्यात आले. त्याच्या सर्व मित्रांनी त्याची साथ सोडली. तो उदरनिर्वाहासाठी चोरी करू लागला आणि एकदा चोरी करताना पकडला गेला, पण धनपाल यांचा मुलगा असल्याने त्याला सोडून दिले. असाच एकदा तो वनात तहान भुकेने फिरत असताना कौंडिन्य ऋषीच्या आश्रमात पोहोचला. त्यावेळी कौंडिन्य ऋषी स्नान करत होते आणि त्या स्नानाचे काही थेंब त्याच्या अंगावर पडले आणि त्याला थोडीशी सद्बुद्धी प्राप्त झाली. तो हात जोडून ऋषींना म्हणाला, हे मुनिवर, मी आयुष्यात खूप पापे केलेली आहेत. माझे वर्तनही चांगले नव्हते. मला आता खूप वाईट वाटत आहे. या पापातून मुक्ती होण्यासाठी मला एखादा उपाय सांगावा. त्यावेळी त्यांनी वैशाख महिन्यातील मोहिनी एकादशीचे व्रत करावयास सांगितले. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे त्याने एकादशीचे व्रत मनोभावे केले आणि या व्रताच्या प्रभावामुळे त्याची सर्व पापे नष्ट झाली. त्याला दिव्य देह प्राप्त झाला आणि त्या दिव्य देहासह तो गरुडावर बसून वैकुंठला गेला.
आज आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया 3 जून 2024 अपरा एकादशी निमित्ताने. vitthal vitthal जय हरी vitthal, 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 vitthal vitthal जय हरी vitthal.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावे, बेल आयकॉनवर क्लिक करावे.